काय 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 केलं बरं त्यांनी? इथं आले सभासद कारखान्याचे.
हा, बोला.
बसले सावले दिल्या काही गोष्टी?
प्रांत साहेबांनी सूचना दिल्या तिथे की आतमध्ये बसू देऊ नका.
घोषणा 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 दिल्या मान्य ना, मग तसं काय आली?
मी काय माझ्या मनात थोडी करायला लागलो.
काय काय अर्थ काय हा मग
अहो, माझ्या मनात थोडी करायला लागलो मी. साहेबांनी सूचना दिल्या की आत कुणाला बसू देऊ नका.
हा एवढं काय नाही नाही उगाच तुम्ही नाही तर जाऊ नका.
माझ्या मनाचा नियम आहे का तो? आता घोषणा येणार नाही.
ठीक आहे, गोष्ट मध्ये येणार नाही.
घोषणाचा विषय मी आत नको ना, बाहेर बसलं तर बरं होईल.
त्या गोष्टी माणूस काही सांभाळणार नाही. बोलतील
बाहेर बसलं तर बरं होईल.
मी लावतो ना फोन. तुम्ही काय सांगा
मी कुणाला म्हणलं फोन लावा?
नाही, ह्या लोकांमुळे आम्ही तिथे पोचतो. ह्यांना आम्ही बाहेर बोलत बसायचं आम्ही झंड आहे सगळ्या प्रांत सुद्धा.
पण मी फोन लावा कुणाला म्हणतच नाही तुम्हाला.
ही काय पद्धत आहे?
असं कसं बोलता बापू तुम्ही?
कारखान्याचे मालक इथं आले, ते सभासद आमचे आमचे मालक येते आणि ते थांबायचं नाही का इथं?
अरे हो, काहीच विषय नाही की माझा त्याच्याबद्दल.
चांगल्या कामासाठी तिथं आले, कशासाठी आले? तो भरसायला आले.
आपण नियम केलाय तो नियम आहे, या आतमध्ये बसू नका.
नियम काय नियम आहे? काय सांगताय नियम आहे कशाचा? कशाला तुम्ही त्याला बाहेर जा म्हणता? कशाला काय करता? काय पद्धत आहे?
अहो, नियमाप्रमाणे बोलतोय मी.
अरे काय बोलायची पद्धत आहे?
काय बोलतोय
आम्ही पहिले अधिकारी, आम्ही सोशल काम करतोय की काय मोठं तुम्हाला तर लागलंय काय?
मी? काय बोललो विषय सांगा बरं. मी काय वेगळं बोललोय?
काय चाललंय? एक साधी घोषणा केली तुम्ही चिडता राव, हे केलं तर अनुदान केली एखाद्याने मग.
चिडलोच नाही अजूनपर्यंत कुणावर मी. शब्दानं चिडलेलो नाही कुणावर.
अरे सभासद बोलतो, आम्ही तर गप बसतो, तर आमची काय लायकी राहिली?
फक्त सांगतोय, प्रेमानं सांगतोय, बाहेर बसा.
त्यांच्यामुळे आम्ही तिथे पोचलोय.
अहो नाही ओरडते ते परत बाहेर इथं बसू देऊ नका म्हणतोय.
तर मग एवढं काय आहे? त्यांच्या प्रत्येक गोष्टी आरोग्यांची व्यक्ती प्रत्येक तक्रार करणार आहे. हा, ह्याला काय अर्थ आहे? एक गोष्ट काय बिघडलं?
आता सकाळपासून बसलोय, कुठं आलोय का टोकायला कुणाला?
सगळीकडे होतं. काय घोषणा सगळीकडे दिल्या जातात कुठल्याही विषयामध्ये.
आलोय का मी सकाळपासून टोकायला कुणाला आलो का?
आता बिना लोकसभा दिल्या जात नाहीत, बाहेर घोषणा दिल्या जात नाहीत.
काय काय
मग ह्याला काय अर्थ आहे?
घोषणाचा नाही तर विषयच नाही बापू.
अध्यक्ष
हा, तो कशाला लोक बसतात? ठीक आहे, घोषणा एवढं सांगा ना तुम्ही.
बापू, थोडं सहकार्य करा.
घोषणाचा कुठं विषय आहे का?
अरे आपण तुम्ही का आम्ही हे जनतेचा पैसा इथे बसले सगळे,
बापू, थोडं सहकार्य करा.
अरे
नाही, बरोबर आहे,
तुम्ही काय सांगताय
हो की मग आम्ही
पण थोडं सहकार्य
बाहेर
कुठं त्याला काय म्हणायला
करा.
काढताय म्हणजे काय?
लागलोय? पण
बापू, थोडं सहकार्य करा आम्हाला.
कारखान्याचे मालक आहे सगळे.
आम्हाला थोडं सहकार्य करा.
चला आम्ही बाहेर जातो, जावा निघालो, चला मी तुमच्या मी
नाही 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 नाही, असं नाही म्हणत. ऐका की बापू.
सहकार्यच करा म्हणतोय की.
तक्रारच करणार आहे, पटेल साहेबांकडे करणार आहे.
बापू, ऐका की बापू.
मी उद्या आहे मुंबईत, मी बघतो तुम्ही कसं राहताय ते, मी बघतो तुम्ही मला काय पद्धतीने लोकांना तुम्ही हे करताय.
बापू, बापू, कसं ऐका ना.
अरे पण मी काहीच बोललो नाही की तुम्हाला एवढं चिडून जायला.
कारखाने मालक इथं बसले आहेत, त्यांनी नुसतं गोष्ट तुम्हाला एवढं लागेल काय कारखाना लॉ अँड ऑर्डर डिसऑर्डर झाली काय इथं?
काहीच बोललो नाही मी. अरे बापू, मी तुम्हाला तेच
नाही बापू.
हा
म्हणतोय. मी फक्त काय म्हटलं तुम्हाला?
दिलं असेल आनंदाने एखादी एवढं काय
तुमच्या आहेत तेवढे चार दोन बसा आणि बाकी जाऊ द्या म्हटलं.
आम जनता नाहीये, सभासद कारखान्याचे.
एवढंच आहे ना.
एक घोषणा येऊ देणार नाही.
बरं का, आम सांग जबाबदार नसते इथं बसले. मला चला म्हणता, मला चला म्हणतो, आम्ही सिटीज ऑफ this country.
अहो बापू, तुम्हाला बसा म्हणलोय मी.
मग मला काय दुसरं माहिती चांगलं मग
बसा म्हणलो मी तुम्हाला.
बापू, बापू, थोडं सहकार्य करा.
बसायचं 20 20 रुपये बसेल यायचं आणि तुम्हाला नाही का चला जाऊन बाहेर जाऊ.
अरे हो, पण बरोबर आहे. चिडून जाऊन उपयोग आहे का त्याचा?
काय करायचं सांगा? हे काय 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 सगळ्या शेतकऱ्याची पोट असेल की सगळे. त्याला काय अर्थ आहे? म्हणजे नका माणसं बाहेर काढायची गोष्ट आहे. काय तो काचा कुठल्या गोष्टी काय जसं काय
अरे पण मी काय वेगळं काय बोललोय आपल्याला?
काय वेगळं काय बोललोय? तुला बसेल बाहेर जाऊ.
सर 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 ऐका.
चला.
आणि काय खात्री जास्त अधिकारी? उद्या मी आहे मुंबईत तक्रार करणार आहे माणसावर.
ऐका बापू.
बऱ्याच गोष्टी हा माणूस सगळ्याला तक्रार त्रास देतो.
अहो बापू, थोडं ऐका, थोडं ऐका.
थोडं समजून घ्या ते त्यांच्या ठिकाणी.
अरे ज्या माणसामुळे आम्ही निवडून, ज्या माणसामुळे आम्ही पोचणार आहे त्या माणसाला तुम्ही बाहेर करताना गप बसायचं. आम्ही काय मुरगे शंडे का आम्ही कुठं गाठा भेटून आलोय?
अहो बापू, मी तुम्हाला बाहेर जाच म्हणत नाही. मी अजून मी तुम्हाला बाहेर जा म्हणलो नाही.
मग काहीतरी बोलतोय.
मी बाहेर जाच म्हणत नाही. तुमची काय लोक बसवायचे तेवढी बसवा.
अरे ह्यांना म्हणला म्हणजे आम्हाला म्हणला, आमची माणसं आहे सगळी.
नाही बापू, कसं होतंय माहितीये का बापू?
ही काय पद्धत आहे?
अजून तुम्हाला म्हणलो चार दोन लोक तुमचे काय बसवायचे ते बसवा, बाकी जाऊ द्या बाहेर.
चुकीची पद्धत असते. यांचं प्रतिनिधी, ह्यांचा अपमान तुम्हाला अपमान. म्हणून तुम्ही चला.
काय बोललोय कोणाला?
कशाला शूट करताय हो साहेब?
हो, नका घेऊ.
कशाला चालू?
करावं ना.